नमस्कार. जेवढा निवडणुकीचा पारा वाढलाय त्याच्याही पेक्षा कितीतरी पटीने वातावरणाचा पारा वाढलाय हे वास्तव आहे. उमेदवार आपल्या व्यथा नक्कीच तुमच्या समोर मांडू शकतील, परंतु ही मुकी जे जनावर आहेत यांना आपल्या व्यथा कोणासमोरही मांडणं कसंच शक्य होणार नाहीये. आताची जर परिस्थिती पाहिली तर इथून पुढचे दोन महिने निवडणुकीच्या उमेदवारांपेक्षाही महत्वाचे आहेत ते ह्या मुक्या जनावरांसाठी. नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
काय सांगाल आपल्याला आता इथं काय परिस्थिती आहे?
आपण पाहता ही श्रीराम गोशाळा आहे. या ठिकाणी दीडशेहून अधिक गोवंश आहे. याच्यामध्ये अपंग, आजारी, व्यंग असलेले, दूध न देणारे भाकड अशा सगळ्या प्रकारचा गोवंश या ठिकाणी आहे. आणि दुष्काळ
आता यांची आता चाऱ्याची परिस्थिती काय यांची?
आता सध्या ही महादुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे या ठिकाणी रोज तीन टन चारा लागतो, परंतु आज या ठिकाणी चाऱ्याची काही उपलब्धता नाही आहे. चाऱ्याचे भाव गगनाला भिडलेले आहे आणि गोशाळेला काही उत्पादन नसल्यामुळे चाऱ्याची, निवाऱ्याची आणि औषध उपचाराची, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेल्या आजारी जनावरांचा औषध उपचार ते किंवा त्यासाठी लागणारं मनुष्यबळ याची तीव्र टंचाई आहे. आणि ह्या दुष्काळ दिवसेंदिवस पाणी दुष्काळामुळे पाण्याची पातळी खाली चाललेली आहे. रोज तीन साडेतीन चार हजार लिटर पाणी लागतं.
आता तुम्ही कसं ऍडजस्ट कसं करताय?
हे सगळं आम्ही आता श्रमदानातून इथलं काम करून घेतो. समाजाला आव्हान करतो की बाबा फुल ना फुलाची पाकळी ह्या गोमातेसाठी एक घास आपल्या कुटुंबातला. तर सगळ्यांना एक आव्हान करून हिंदू समाजाने या गायींची गरज ओळखून त्यांना सावली नाही, उन्हामुळे त्यांचं डिहायड्रेशन होतं, गाभण गायींचं गर्भाशय बाहेर येतं. हे पहा, ही समोर ही गो गोमाता आहे. आज उन्हामुळं काय आलं, तिचं गर्भाशय बाहेर आल्यामुळे वासरू नऊ महिने डिलिव्हरी व्हायची तर ते दीड महिना लवकर डिलिव्हरी झाली. त्याचं गर्भाशयात पालन पो पोषण न झाल्यामुळे त्या आज त्याला उभं राहता येत नाही. अशाच परिस्थितीमध्ये काल दुसरं एक वासरू जन्माला आलं होतं, उन्हामुळं गर्भाशय बाहेर येऊन त्याचा जन्म झाला, तर त्याच्यातून ते कालच एक वासरू वारलं. आज याची स्थिती अशी आहे, त्याला उभं राहता येत नाहीये, याच्या शरीराची याला वाढ झालेली नाहीये, त्याच्या हातपायी बॅलन्स करत नाही, त्याच्यामुळे तो लगेच पडतो खाली, त्यामुळे त्याला त्याच्या आधाराची गरज आहे. तर असा प्रकार ह्या उन्हामुळे घडतोय. तर सावलीची आज आपण पाहतोय नितांत गरज आहे सावलीची. आज पाहिलं की आपण ह्या उष्णतेच्या लाटेमध्ये बुलढाण्यामध्ये पाठीमागच्या दो दोन आठवड्यापूर्वी साठ गोवंश वारलाय, साठ देशी गाई वारल्या. आज आपण पाहतो इथं ऊन आहे, गाई गाई सावलीत आहेत, तर काहींना सावली पण नाही आहे. इथं आजूबाजूला कुठं पाण्या पाण्याचे सोर्स नाही, झाडं नाही आहेत, त्याच्यामुळं प्रचंड उष्णतेच्यामुळे गायींच्या शरीरातले पाणी कमी होते आणि पाणी कमी झाल्यामुळे त्यांची त्वचा लघवीतून रक्त येणं किंवा डिहायड्रेशन होणं, त्या अशा गर्भाशयाला सूज येणं, गर्भाशय बाहेर येणं, त्या अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. आणि त्याच्यामुळे वैद्यकीय जो काही खर्च आहे त्यास तो प्रचंड येतो मग. <clears throat> त्याच्यामुळे सध्या हे सगळं कार्य करत असताना हे दोन महिने प्रचंड धकाधकीचे आहेत. उष्णतेचा उष्णता वाढत असल्यामुळं पाणी दिवसेंदिवस कमी खाली खाली चाललेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पाणी, चारा, निवारा, मनुष्यबळ, औषधोपचार यासाठी ह्या सगळ्या व्यवस्थेवरती प्रचंड ताण येतो. म्हणून आपण एक तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजाला आव्हान करूया की एक घास गोमातेचा प्रत्येकाला जे काही शक्य होईल चाऱ्या स्वरूपात, वस्तू स्वरूपात, निवाऱ्यासाठी पत्रा म्हणा, शेड म्हणा, कंपाऊंडसाठी जाळी असेल, जुनी लाकडं असतील, बांधी पाणी प्यायची बादल्या भांडी असतील, हे सगळं आपण देऊन या गोसेवेच्या कार्याला हातभार लावला पाहिजे. ही आपल्या सगळ्या सगळ्यांची जबाबदारी ओळखून आणि सध्या तीव्र उन्हात या गौमातेची गरज आहे, चारा, पाणी आणि निवारा सगळ्यांच्या योगदानाची अपेक्षा.
आम्हाला काही आर्थिक मदतीची अपेक्षा नाहीये, फक्त तुम्हाला जसं शक्य होईल तसं कोणाला क- त्यांच्यासाठी खाण्याची सोय करता आली तर चाऱ्याची सोय करा तुम्ही, त्यांच्यासाठी कुठे निवाऱ्याची सोय करा. तुमच्या घरी कुठे जुने पुराणे काही पत्रे वगैरे असतील, जसं निवारा करताल तसं करा, परंतु फक्त हे दोन महिने ह्या जनावरांच्या आयुष्यासाठी खूप महत्वाचे आहे. त्याच्याकडे तेवढंच तळमळीने लक्ष द्या असं आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो. हीच गोशाळा नाही तर आता पूर्ण maharashtra भरही अशीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शक्य असेल त्यांनी जिथं जिथं आपल्या शेजारी कुठे गोशाळा असेल, मी तर म्हणून इवन जे छोटे छोटे पक्षी चिमण्या आहेत त्यांच्यासाठी आपल्या घराच्या गॅलरीत कुठं धान्य ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यांना थोडं पाण्याचा प्रयत्न करा आणि ही सजीव सृष्टी थोडासा जपण्याचा प्रयत्न करा.